जय महाराष्ट्र. मी सौ रेश्मा तपासे, मनसे राज्य उपाध्यक्ष. आज आम्ही इथे 8 तारीख, आज ही 8 तारीख 2025, 8 जुलै ही तारीख इतिहासामध्ये ह्या तारखेची नोंद होणार आहे. जसा 1960 साली संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला होता, त्याच प्रकारे हा लढा marathi भाषेसाठी, marathi अस्मितेसाठी, marathi संस्कृती टिकवण्यासाठी हा लढा देण्यासाठी आणि ह्या परप्रांतीयांना मराठीचं महत्त्व सांगण्यासाठी हा मोर्चा निघालेला होता आमच्या भाषेमध्ये. आणि हा मोर्चा निघाल्याच्या नंतर हा दाबण्याचा प्रयत्न केला गेला. आमच्या इकडे आमदार आहेत 2, आमच्याकडे खासदार आहे, तरीसुद्धा हा मोर्चा दाबण्याचा इतक्या प्रमाणात प्रयत्न केला गेला. कारण आता मागे मारवाडी समाजाने सुद्धा मोर्चा काढला होता, त्यांनाही परवानगी नव्हती, पण कुठलीही दडपशाही झाली नाही, कोणालाही अटक झाली नाही, कोणालाही नोटिसा दिल्या गेल्या नाहीत. त्यांचा मोर्चा व्यवस्थित निघाला, त्यांचे नारेबाजी झाली, सगळं काही त्यांनी झालं. आणि ह्याच आपल्या महाराष्ट्रामध्ये marathi माणसाचा मोर्चा दाबण्यासाठी सगळीकडनं प्रयत्न केला गेला. विशेषतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना काल रात्रीपासून धरपकड सुरू केली, घरातून उचलण्यात आलं. मला सकाळी 8 वाजता माझ्या घरी पोलीस आले, माझ्या घरातून मला अटक करण्यात आली सकाळपासून. म्हणजे हा मोर्चा शक्य तेवढा दाबण्याचा प्रयत्न आला, पण विषय आला होता की मेन पदाधिकारी आतमध्ये गेले, बाहेर कोण? मग रस्त्यावरती जी उतरली ती marathi माणूस होता, marathi जनता होती. याच्यामध्ये कुठलाही राजनेता नाही, कुठलाही पक्ष नाही, कुठलीही संघटना नाही, फक्त marathi माणूस म्हणून आज इथे ह्या रस्त्यावरती उतरला. आणि ह्या प्रशासनाला, ह्या शासनाला, ह्या पोलीस प्रशासनाला सुद्धा marathi माणसाची आणि इथे राहणारा प्रत्येक गुजराती, मारवाडी असेल किंवा भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून येणाऱ्या प्रत्येक माणसाला हे दाखवून दिलेलं आहे की marathi भाषेचा अपमान कराल, marathi संस्कृतीचा अपमान कराल तर जशास तसं तुम्हाला उत्तर दिलं जाईल. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, यांचा अपमान आम्ही खपवून घेणार नाही. हे या अनुषंगाने आज हा परिसर, या परिसरामध्ये मेजॉरिटी गुजराती, मारवाडी, जैन समाज या परिसरामध्ये राहणार आहे. तर त्यांनी आज पाहिलेलं आहे marathi माणसाची ताकद, जी मीरा भाईंदर शहरामध्ये अल्पसंख्याक म्हणत होते ना की marathi माणूस इथे कमी प्रमाणात आहे, ती आज marathi माणसाची संख्या ह्या मीरा भाईंदर शहरासकट या लोकांनी सुद्धा पाहिलेली आहे. तर व्यापाऱ्यांनो, व्यापार करायला आलात ना तर व्यापार करा, आमची भाषा सांभाळून, आमची संस्कृती सांभाळून. कारण मारवाडी समाजाला स्पेशल मी म्हणेन की तुमच्या राज्यातून तुम्ही इथे का आला? अरे तुम्हाला पाणी तरी मिळतं का प्यायला? तुमच्या बायका कोसो मील जातात पाण्यासाठी. तुमच्या राज्यात तुम्हाला साधं पाणी मिळत नाही, तुम्ही महाराष्ट्रामध्ये येता आणि महाराष्ट्रात येऊन ही मुजोरी तुमची. marathi सोडून महाराष्ट्रात कुठलीही भाषा बोलणार तुम्ही?
संविधानाने सुद्धा आम्हाला अधिकार दिलेला आहे आमची भाषा जपण्याची. जर सरळ स्पष्ट आहे, जर तुम्हाला इकडच्या भाषेचा, इकडच्या संस्कृतीचा जर सन्मान करता येत नसेल तर आम्ही तुमच्यासाठी पायघड्या घातलेल्या नाही आहेत. आपापल्या राज्यात परत जावं. ही मुस्कटदाबी जी सरकारने केलेली आहे. आणि आज सकाळपासून मी स्टेटमेंट बघते, आमचे मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत राज्याचे, ते म्हणतायत की हा आदेश आम्ही दिलेला नाही पोलिसांना. मग आदेश पोलिसांना दिला कोणी? हे मोर्चा दाबण्याचं, हे धरपकड ज्या प्रकारे महिलांची सुद्धा झाली आहे, लोकशाही मार्गाने त्यांना बोलूसुद्धा दिलं जात नव्हतं, मग हा आदेश कुणाचा होता? दुसऱ्या बाजूने जेव्हा दिसलं अरे मनसेचे मेन लीडर तर आतमध्ये आहेत, तरी पण marathi माणूस रस्त्यावरती आहेत, मग आलं मतांचं भांडवल, मग आमचे इकडचे मंत्री सरनाईक साहेब मग क्रेडिट घेण्यासाठी पोलीस स्टेशनला आले, जिथे आम्हाला अटक केलेली होती. समजलं का? हे मतांचं राजकारण. पोलीस स्टेशनला येऊन त्यांना हे दाखवायचं होतं की बघा मी इथं आलो, अटक झालेल्यांना मी सोडवलं, मी या मोर्चासुद्धा सहभागी होणार. पण झालं काय, तिथून जेव्हा ते इथे आले मोर्चाच्या ठिकाणी, इथल्या marathi माणसाने त्यांना पळवून लावलेलं आहे. हे तुमच्या माध्यमातून मी सांगते, ही तुमची लायकी. कारण तुम्हाला या मीरा भाईंदर शहरात आल्यावरती हिंदी लाडकी बहीण वाटते ना, का नाही तुम्ही marathi माणसाच्या बाजूने उभे राहिले? का नाही तुम्ही स्टँड घेतला? का marathi माणसाला तुम्ही गुंड म्हणून संबोधलं? का म्हणून तुम्ही महाराष्ट्रामध्ये जय गुजरात बोलता? आणि या सगळ्याचं उत्तर तुम्हाला आता येणाऱ्या इलेक्शनला ऐकायचं आहे, तुम्हाला द्यावं लागणार आहे. आता तुम्ही marathi माणसाच्या दारी जावा मतं मागायला. marathi माणूस तुमची लायकी तुम्हाला आजच दाखवलेली आहे. सत्ता येत असे जात असे, ही सत्ता सुद्धा आम्ही तुम्हाला दिलेली आहे. 4 वेळा आम्ही तुम्हाला आमदार बनवलेलं आहे. आणि ह्या सत्तेचा माज तुमच्या डोक्यात एवढा घुसला की तुम्ही ह्या marathi भाषेसाठी आम्ही जेव्हा भांडतो तेव्हा तुम्ही गुंड म्हणता आम्हाला, तुम्ही आमच्यावरती केसेस करणार. हे तुम्ही करू शकले असते. तुम्ही सत्तेत असताना हिंदीचा GR रद्द करायला भाग पाडू शकले असते. तुमचा उपमुख्यमंत्री बसलेला आहे, तुम्ही स्वतः कॅबिनेट मंत्री आहात. आणि हे सगळं असताना इथे आयत्या पिढ्यावर रेघोट्या ओढायला येतात, तुम्हाला लाज वाटली पाहिजे सरनाईक साहेब. तुम्ही इथे आयत्या आंदोलनाचं क्रेडिट घ्यायला आलात. marathi माणसाने आज तुमची जागा तुम्हाला दाखवलेली आहे. त्यामुळे आता marathi माणूस असेल या महाराष्ट्रात, ज्याने marathi संस्कृती जपलेली आहे, ज्या पण व्यक्तीने, तो सगळा marathi माणूस भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातून येऊ, जो आपल्या संस्कृतीचा मान ठेवतो, जो marathi भाषा जपतो, तो सगळा marathi, आज तो marathi माणूस एकवटलेला आहे या महाराष्ट्रामध्ये. या अनुषंगाने ह्या मंत्र्यांना मेहताचं स्टेटमेंट मी बघितलं न्यूजवरती, ते म्हणतायत marathi माणूस मोर्चाचं कारण वेगळं देतो पण करायचं त्याला वेगळं असतं.
मेहताजी विसरता या मीरा भाईंदर शहरामध्ये, हे महाराष्ट्रामध्ये आहे, तुम्ही मीरा भाईंदर शहराला आमदार म्हणून तुम्ही प्रतिनिधित्व करता. तुम्ही मारवाडी समाज, मारवाडी गुजराती जैन समाज आणि marathi माणसाला आज वेगळं केलेलं आहे आणि याचा परिणाम तुम्हाला भोगावाच लागणार आहे. समजलं? तुम्ही फक्त आमदार आहेत, दर 5 वर्षांनी इलेक्शन होतं, कळलं का? आता सत्ता कोणाच्या कशी हातात जाते ना ते येणारा इलेक्शन ठरवेल. बाकी जे संध्याकाळी 6च्या नंतर जे 76 लाख वोट महाराष्ट्रामध्ये आलेले आहेत ना, त्याचं उत्तर तर तुम्हाला कोर्टात द्यायचंच आहे आता सुप्रीम कोर्टामध्ये. जे म्हणतात ना तुमच्या सीटा कुठे आल्या, तर आमची मतदान आहेत ना ते तुम्ही खाल्लेले आहेत, तुम्ही फ्रॉड करून जिंकलेले आहेत. मी या सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगते. आणि फ्रॉड करून जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा तुमच्या डोक्यात सत्तेची नशा चढते, तुम्हाला असं वाटतं की आमचं कोण काय वाकडं करू शकत नाही. पण रस्त्यात जनतेने तुम्हाला अपमानित केलेलं आहे, या रस्त्यात marathi माणसाने तुम्हाला दाखवलेले आहे तुमची लायकी काय आहे ते. आज प्रत्येक marathi माणसाच्या बाजूने अख्खा marathi समाज उभा राहणार आहे. तुमची हिंमत, परत तुम्ही मुजर भाषेत बोला, महाराष्ट्र क्या फालतूगिरी है, हाँ महाराष्ट्र में कोई भी भाषा बोली जा सकती है. आता परत तुम्ही मुजरगिरी करून दाखवा. हे आंदोलन पुन्हा होणार आणि हे चिघळणार जास्त. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.